लाडकी बहीण योजनेबाबत नागपूर खंडपीठाकडून सरकारला नोटीस दिली गेली आहे. मुख्य सचिव आणि वित्त सचिव यांना 23 ऑक्टोबरपर्यंत प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश दिले गेले. सुनील केदार यांचे निकटवर्तीय अनिल वडपल्लीवार यांनी कोर्टात याचिका केलेली आहे. आर्थिक स्थिती बिकट असताना मोफत योजना दिल्या गेलेल्या आहेत असा उल्लेख याच्यात करण्यात आलाय. लाडकी बहीणमुळे आरोग्य, शिक्षण यासारख्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी निधी कमी पडतोय असंही त्याच्यात म्हटलेलं आहे. लाडकी बहीण योजनेवर बंदी आणण्याची याचिकेतून हायकोर्टामध्ये मागणी करण्यात आली आहे. नागपूर खंडपीठाकडून सरकारला नोटीस दिली गेलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा सरकार काहीसं अडचणीत आल्याचं दिसतंय. टीका टिप्पणी तर विरोधकांकडून सुरूच आहे, मात्र आता थेट खंडपीठानं नोटीस दिलेली आहे. शिक्षण, आरोग्य यासारख्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या सगळ्या संदर्भात प्रचंड अडचणी निर्माण होत आहेत. त्याचा निधी कमी पडतोय, तो निधी लाडकी बहीणकडे वळवावा लागतोय असं सातत्यानं म्हटलं जात आहे आणि त्याच्यामुळेच आता सरकारला थेट नोटीस पाठवलेली आहे नागपूर खंडपीठानं आणि प्रतिज्ञापत्र 23 ऑक्टोबरपर्यंत सादर करायचं आहे सरकारला. आर्थिक स्थिती अत्यंत बिकट असताना मोफत योजना दिली गेलेली आहे असा उल्लेख सुद्धा त्याच्यात करण्यात आला आहे असं कळतंय. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडेंकडून आपण अपडेट्स घेणार आहोत. जितेंद्र, काय नेमकं याचिकेमध्ये म्हटलेलं आहे आणि काय नेमके मुद्दे प्रत्यक्ष सुनावणी दरम्यान उपस्थित होत आहेत?
आपण पाहिलेलं आहे की लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची अतिशय महत्वाकांक्षी अशी योजना आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर ही योजना जाहीर केली असा विरोधक
निवडणुकीच्या तोंडावर ही योजना जाहीर केली असा विरोधकांचा आरोप होता आणि त्यावरून या योजनेवर मोठ्या प्रमाणात टीकाही करण्यात आलेली होती. मात्र या योजनेला जो आहे तो राज्यातील महिलांचा मोठ्या प्रमाणात वाढता जो प्रतिसाद आहे तो दिसून येत आहे. या याचिकेविरोधात नागपूरचे सामाजिक कार्यकर्ते आहेत अनिल वडपल्लीवार यांनी नागपूर हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली होती आणि ज्यामध्ये लाडकी बहिणीसह इतर ज्या काही योजना आहेत लाभाच्या, ज्या थेट लाभ देतात, ज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी योजना असेल किंवा स्टायपंडची योजना असेल किंवा एखादी पिंक रिक्षा योजना असेल, अशा वेगवेगळ्या ज्या डायरेक्ट लाभाच्या योजना आहेत त्यामुळे राज्याच्या तिजोरीवर अतिरिक्त ताण पडतोय आणि राज्यातील जनतेचा जो पैसा आहे तो या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून योजना आणल्या जात असल्याचा आरोप या याचिकेत करण्यात आलेला होता आणि ही याचिका कोर्टाने दाखल करून घेतलेली होती. या याचिकेवर काल सुनावणी करण्यात आली आणि त्यानंतर राज्याच्या मुख्य सचिवांना आणि सरकारला नोटिसा इश्यू केलेल्या आहेत राज्य सरकारने आणि या संदर्भातील काय आहे ते.
निश्चित. अगदी, आणि याच नोटीशीवर आता काय नेमकं उत्तर सरकारकडून दिलं जातं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. धन्यवाद जितेंद्र दिलेल्या माहितीसाठी.